Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मराठा आंदोलकांचा रोष उमेदवारांवर भारी, प्रकाश सोळंकेंची गाडी अडवून घोषणाबाजी. लोकसभा मतदारसंघात यंदा मराठा आरक्षणाचा मुद्दा केंद्रस्थानी असल्याचे दिसून येत आहे. उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांचे मूळ गाव हे बीड जिल्ह्यात आहे. बीड लोकसभा मतदारसंघात भाजपा महायुतीचे उमेदवार पंकजा मुंडे आहेत, तर पंकजांविरुद्ध महाविकास आघाडीचे बजरंग सोनवणे मैदानात आहेत. बजरंग सोनवणे हे मराठा समाजाचे असून बीडच्या राजकीय मैदानात मराठा आरक्षणामुळे तणाव पाहायला मिळत आहे. आता पंकजा यांच्या प्रचारासाठी उतरलेल्या आमदार प्रकाश सोळंके यांनाही मराठा समाजाच्या रोषाचा सामना करावा लागला आहे. दरम्यान पंकजा मुंडेंनाही मराठा समाजाच्या रोषाचा सामना करावा लागल्याचे दिसून आले. पंकजा मुंडे यांचा प्रचार करण्यासाठी गेलेल्या आमदार प्रकाश सोळंके यांची मराठा बांधवांनी दुसऱ्यांदा गाडी अडवली. तसेच यावेळी एक मराठा लाख मराठा अशी घोषणा देत आमदार महोदयांना गावात येण्यास विरोधही केला. येथील महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडेंचा प्रचार करण्यासाठी गेलेले आमदार प्रकाश सोळंके यांची गाडी माजलगाव तालुक्यातल्या वांघी गावात पोहोचली होती. यावेळी मराठा बांधवांनी सोळंके यांची गाडी अडवून एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी केली. विशेष म्हणजे दोन दिवसांपूर्वी आमदार प्रकाश सोळंके हे लवळ गावामध्ये कार्यकर्त्यांची बैठक घेण्यासाठी गेले होते. त्यावेळी बैठक सुरू असताना मराठा बांधवांनी लोडमध्ये देखील सोळंके यांना विरोध केला होता. त्यानंतर आज पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून आमदार प्रकाश सोळंके यांना मराठा बांधवांच्या रोषाला सामोरे जावे लागले आहे. दरम्यान आमदार प्रकाश सोळंके यांचं घरही मराठा आरक्षणाच्या आंदोलन दरम्यान काही समाजकंटकांकडून जाळण्यात आलं होतं. त्यावेळी आमदार सोळंके यांनी संताप व्यक्त केला होता. आता पुन्हा एकदा निवडणुकींच्या तोंडावर मराठा समाजाच्या रोषाचा सामना काही भाजपा व सत्ताधारी पक्षातील नेत्यांना करावा लागत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी वसंत सोनवणे, बीड.
आता मला एकच सांगायचंय की या राज्यात जे चाललंय त्याच्यामध्ये माझा दोष काय? माझा दोष काय? मी यामध्ये काय केलंय का? मी कोणत्या मराठा आरक्षणाला विरोध केलाय का? मी कुणाला अंगावर कुणाच्या घातलंय का? मी मागासलेल्या समाजात जन्म घेतला, हा माझा दोष आहे? काही माझी शक्ती आहे, ही माझी शक्ती आहे. तुम्ही जर असं मागासलेल्या समाजातल्या लोकांना जर असं वागवणार असाल तर छत्रपती शिवरायांचे मान शर्मेने खाली झाल्याशिवाय राहणार हे राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जिजाऊ, जय भवानी, जय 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 भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, क्रांती सूर्य महात्मा फुलेंचा, शाहू महाराजांचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. हे सर्व मिळून या महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस बनलेला आहे. धन्यवाद. ज्यांच्यामध्ये स्वाभिमान आहे, ज्यांच्यामध्ये अभिमान आहे, ज्यांच्यामध्ये लढण्याची शक्ती आहे, ज्यांच्यामध्ये न्याय करण्याची शक्ती आहे, अशा लोकांना माझं आव्हान आहे की एक महिला तुमच्याकडे नम्रपणे विनंती करायला आली, जो लोकशाहीने तिला दिलेला अधिकार आहे, मतदान मागायचा तिचा अधिकार आहे, तो मागायला आलेली आहे. हे काय चाललेलं आहे हे तुम्ही सर्वजण डोळे उघडून पहा आणि याच्यावर निर्णय घ्या. आज जात्यातले उद्या, आज सुपातले उद्या जात्यात जातील. ही परिस्थिती बिघडवू नका. माझ्या जिल्ह्याच्या सर्व जाती धर्माचं सौहार्द बिघडवू नका. हात जोडून विनंती करते, या सगळ्या मायमावल्यांना विनंती करते, तुमच्या लेकरांची मी काळजी घेईन. तो कोणत्याही जातीत जन्मला असेल त्याला खसाला धक्का देखील लावू देणार नाही. कोणावर खोट्या केसेस झाल्या असतील तर पंकजा मुंडे त्याच्यासाठी आमरण उपोषण करेल. परंतु कुणाचा सन्मान तुम्ही दुखावला नाही पाहिजे, कुणावर सन्मान तुम्ही दुखावला नाही पाहिजे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.